नमस्कार, मी तनुजा. स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि आज उद्यापन आहे देवीचं, लक्ष्मी मातेचं. तर आमचा पूर्णाचा स्वयंपाक ही सगळा करून घेतलाय मी मध्ये आला आहे आणि आता सेकंड पार्ट. तर आता लक्ष्मी देवीची कथा ही वाचून घेणार आहे. नैवेद्य दाखवणार आधी आणि मग कथा वाचणार आणि मग नंतर आरती करणार. तर चला, आता नैवेद्य मी काय काय बनवलंय ते दाखवते पुरणपोळीचा. चला, गरमागरम मस्त अशा पुरणपोळ्या, इकडं कटाची आमटी पण मिरची घालून केली आहे. आज बिना कांदा आणि लसूणची मसाला नाही आहे, तर मिरची घालून केली बिना कांदा आणि लसणाची. इकडं भात झालाय, भात, गुळवणी, भजी झालेत. तर बटाटा भजी बनवून घेतलेत आणि इकडं उडदाचे पापड ही तळून घेतलेत, कॅरीमध्ये घातलेत कारण छान होते. तर
पुरणपोळी केलेला सकाळी व्हिडिओ अपलोड केला आहे तो दुसरा, तर तो पहिला पार्ट आणि हा सेकंड पार्ट. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी नैवेद्याचं ताट तयार करून घेते. आवाज माझा जरा तब्येत खराब असल्यामुळं व्यवस्थित येत नाही आहे, तर समजून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते पण कमेंट करून सांगा. मी इथं दोन ताटं तयार करते. तर दूध ओतून घेतलं, नंतर गुळवणी बनवलेली गुळवणी घालून घेतली, तूप घालून घेतलं, पुरणपोळ्या दोन ठेवल्या, भजी दोन, पापड.
दोन ताटं तयार करून घेतलेत, एक आपल्या मंदिरामधल्या सर्व देवांना आणि एक लक्ष्मी मातेला. तर दोन ताटं झालेत तयार. इकडं बघ, देवाला नैवेद्य दाखवून घेते. नैवेद्य आता मी दाखवून घेते देवांना. तर हा नैवेद्य वरती देवाला आणि हा लक्ष्मी मातेला. इकडे ये. इकडे. तिथं देवीची पूजा मांडणी केली, तर मी असंच उभा राहून देवाला नैवेद्य दाखवून घेते. आधी चौकोन काढून घेते आणि मग पूर्ण देवाला नैवेद्य. खाली स्कर्ट वर बांधायचं, इकडे मी बांधते, बांधते ग, कसं दिसतंय, पोट दिसतंय सगळं.
देवाला नैवेद्यही दाखवून घेतला वरती आणि आता खाली लक्ष्मी मातेला नैवेद्य दाखवून घेते. तर खूप छान वाटलं आज लक्ष्मी मातेची पूजा ही केल्यानंतर. आज आपल्या घरी येणार आहे नवीन गाडी, तर कुठली घेतली, काय घेतले, तर ते पण बघा पुढे. तर आजच्या मुहूर्तावरती लक्ष्मीचं आगमन होणार आहे, पुढं बघा तुम्ही.
चौकोनी मंडल काढून घ्यायचं आणि मग देवाला नैवेद्य अर्पण करायचा. तर पहिला गणपती बाप्पाला बिना तुळशीचा, तुळशी न ठेवता अर्पण करायचा. लक्ष्मी मातेला नंतर तुळशीचं पान ठेवून अर्पण करायचा.
लक्ष्मी मातेची पोथी वाचायचे, तर धूप दीप आरती अगरबत्ती लावून घेते आणि मग लक्ष्मी मातेच्या कथेची सुरुवात करणार. तर लक्ष्मी मातेला हळदी कुंकूही लावून घेतलं, पुस्तकाची पण पूजाही करून घेतली, तुळशीला अगरबत्तीही लावणार आणि मग नंतर कथेला सुरुवात करणार. इकडंही आलेत गाडीची पूजा करायची, तर सगळं सामान हार पेढे जे साहित्य लागतं ते घेऊन आणि आता आधी कथाही वाचणार, आरतीही करणार आणि मग गाडीची पूजा करायला जाणार. नंतर सुवासन्यांना पण बोलवले, 5 सुवासन्या 7 सुवासन्या आपण किती पण बोलवू शकतो. तर त्यांना पण हळदी कुंकूही लावून प्रसादही द्यायचा आहे.
तर आधी गणपती बाप्पाला बिना तुळशीच्या पानाचा नैवेद्य दाखवते आणि लक्ष्मी माताला दुसऱ्या सगळ्या देवतांना तुळशीचं पान वाहून मग नैवेद्य दाखवते. तर मी आता तुळशीचं पान वाहते. ते आता तुळशीचं पान वाहते. तिथं पण छोटासा गणपती बाप्पा आहे, तर त्यांना बिना तुळशीच्या पानाचा नैवेद्य आणि लक्ष्मी माता पत्नी होती. तिचं नवऱ्याशी भांडण होई, भांडणानं वैतागली, रागानं घराबाहेर पडली. चालत होती अनवाणी रानातून. तिथं तिला दिसल्या सुवासनी, त्या करत होत्या लक्ष्मीचं व्रत. तिनं पाहिलं, त्याचबरोबर तिनं ही व्रत केलं. दुःख विसरले, दारिद्र्य गेलं, परिस्थिती सुधारली, देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुनर्जन्म झाला. स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळलं. भद्रशाव राजाशी ते केलं. आता राणी पदावर बसली. देवीला आठवणही राहिली नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची सुदामी काशी पण गेलं, संसार सुखाचा झाला. पुढं मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी शांबाईनं लक्ष्मी व्रतास सुरुवात केली. सगळे नियम पाळले. 4 गुरुवार तिनं लक्ष्मी व्रत केलं. शेवटच्या गुरुवारी यथासांग उद्यापन झालं. सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी शांबाईचा विवाह झाला. राजवैभवातील शांबाईला राज्य
कथा वाचून झाली, आरतीही झाली. आरतीचा काही शूट घेतला नाही मुलांनी, जयला घ्यायला सांगितलं आता पण त्यांनी काही घेतला नाही, व्हिडिओ काय काढला नाही. आरती पण खूप छान झाली आज. कसला कालवाही मुलांनी केला नाही, शांत बसून त्यांनी आरती म्हटली आणि छान वाटलं आज. तर सगळेजण आता घेत्यात आशीर्वाद लक्ष्मी मातेचा आणि प्रसाद घेत्यात. आज घरामध्ये वातावरण खूप छान झालं होतं, खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. लक्ष्मीचा वास घरात आहे असं भासत होतं आणि खूपच छान वाटलं. जसं लक्ष्मी मातेच्या कथेमध्ये दिलं आहे तसंच वाटत होतं. उद्यापनाच्या दिवशी कसं असं श्यामबाला आणि सुरतचंद्रिका राणीचं उद्यापन झालं ते तसंच मला पण आज भासत होतं. तर खूप छान प्रकारे आजची पूजा ही झाली. मार्गशीर्ष महिना कसा आला आणि कसा गेला हे पण कळलं नाही, पटकन दिवस गेले आणि 4 गुरुवार झाले.
थोडंसं दे.
हळदी कुंकासाठी 5 महिलांना बोलवलं होतं, तर आल्या होत्या. 5-7 झाल्या. 5च पुस्तक आणले होते उद्यापनासाठी. तर 5 पुस्तक, नंतर केळी, पान सुपारी असं भेट म्हणून दिली महिलांसाठी. नंतर ती पंचामृताचा तीर्थप्रसाद दिला सर्वांना. लक्ष्मी मातेच्या पूजेला पण 5 सुवासने लागतात, 5-7 आपल्या किती पाहिजे तेवढ्या आपण करू शकतो. आणि गाडीची पण खाली पूजा करायची होती, तर म्हटलं या म्हणजे बोलवलं मी 5 बायकांना. नंतर पुस्तकं 5च आणली होती, तर 5 जणीला 5 पुस्तकं दिली. फूल, केळ, नंतर पान सुपारी, सर्वांना पंचामृताचा प्रसाद दिला आणि सर्वांचा आशीर्वादही घेतला. तर ही लहान मुलगी ओवी तर खूप छान बोलते, खूप मस्त आहे ती. तर तिला जुईने दिली हळदी कुंकू ही लावून तिला पण दिलं. जुई म्हटली मी देते तिला. मी दोघी तिघींना दिलं आणि किरणने दोघीला दिलं. तर 5 जणींची ओटी भरली. आणि ही ओवी आहे तर तिची पण जुईनं हळदी कुंकू आणि केळ, पान सुपारी देऊन तिला पण दिलं. तर अशा प्रकारे छान अशा पद्धतीनं आमचं उद्यापन झालं.
पण काय
केली? हा द्यायचं जुई, थांब जयेश्वरी देते तुला. ते ठेवून तिला केळ.
केली नाही खाऊ शकत.
हा हा ना, हळदी कुंकू आधी आधी हळदी कुंकू.
वा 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 वा.
हा घे घे हो इकडे.
आता ओवी कसं हात पुढे कर, हे बघ, दोन्ही हात.
हा
आता काय बोलतोय?
ओके.
थांब थांब बेबी. फोटो नवीन आणला का हो तुम्ही?
हा गेल्या वर्षी आणलेला आहे. हा.
मी पूजा मांडणी केलेली सर्वांनाच खूप छान आवडली. तर सर्वजणच म्हणत होते की खूप छान पूजा मांडणी केली. तर आता सर्वजण लक्ष्मी मातेला हळदी कुंकू वाहतेत, आशीर्वाद घेतेत. तर आजचा दिवस खूप छान गेला, खूप मस्त वाटत होता आज. आणि गाडी पण येणार आहे आपली आज, तर खूपच छान आली आहे. आता आम्ही गाडी आणलेली आहे, आम्ही आता जाणार आहे गाडीची पूजा करण्यासाठी खाली. तर सगळी तयारी ही झालेली आहे आमची. ताट तयार करून ठेवलं आहे. नंतर हार, नंतर गाडीला खाली लावण्यासाठी लिंबू, जे वस्तू लागतात ना गाडीची पूजा करायला त्याची सगळी तयारी करून झाली. तर ही ओवी खूप क्यूट आहे, खूप मस्त आहे. आम्ही आलोय आता इथं गाडीची पूजा करण्यासाठी खाली. तर पहिले गाडीवरती स्वस्तिक काढून घेते.
हळदी कुंकाचं. आणि मग नंतर गाडीची पूजा ही करायची. तर हारही काय बांधला नव्हता, मी पहिलं स्वस्तिक ही काढून घेते म्हटलं आणि मग हारही बांधा म्हटले, ते बांधू. तर चालू आहे आता माझा हा स्वस्तिक काढायचं आणि मग नंतर ते हारही बांधतील. आमच्या सोसायटीमधल्या महिला पण खूप छान आहेत स्वभावाने सगळ्याच, असं कोणीच हे नाही आहे कशालाही. कार्यक्रमाला प्रत्येकजण येतात आम्ही आणि एकमेकीच्या बड्डे सेलिब्रेशन पण करतो आणि खूप छान असं आहे सगळ्यांचं असं बॉन्डिंग आणि खूप छान आहे. आमच्या सोसायटीमधल्या महिला संध्याकाळी भेटतात आणि छान आहे. तरी जास्त काय महिला आल्या नाहीत, कुणाला अडचण, कोण कुठं गावाला गेलेलं. आता क्रिसमस पण चालू आहे, क्रिसमसच्या सुट्ट्या, तर कोण गावाला गेलेले आहेत. तर जेवढ्या आल्या तेवढ्यानीच आम्ही पूजा करून घेतोय. तर आता इथं जय आणि हे हार बांधून घेतेत गाडीला. हार बांधला नव्हता तर त्यांना म्हणलं हार बांधून घ्या आधी. जुईनं पण छान असा घागरा घातला होता आणि तिचं इकडं तिकडं जायचं. जे यशनी तर पेढ्याचा बॉक्स घेऊन फिरतो इकडं तिकडं. दोघांची मध्ये मध्ये चालूच आहे गडबड. इथं किरण करून घेते आता गाडीची पूजा. सगळेजणच घेतील आता पूजा करून. आता जुई पण करते. जुई पण म्हटली मी करते, तिला म्हटलं तू पण कर, तर जुई घे करते. नंतर सासूबाईंनी पण केली. सासूबाईला आधी करायला लावायची होती पण त्यांना स्वस्तिक ही काढता येणार नाही व्यवस्थित, म्हणून मग मी म्हटलं मी पहिलं स्वस्तिक हे काढून घेते, मग तुम्ही सर्वांनी पूजा ही करा. तर मी पहिलं स्वस्तिक ही काढलं, नंतर सासूबाईंनी पण केली पूजा. तर ह्या काकू खूप छान आहेत स्वभावाने, खूप म्हणजे खूपच मस्त आहेत. सगळ्यांना सगळ्याजणीच घेतात आता गाडीची पूजा करून. तर ह्या सई काकू ह्या बी बिल्डिंगमधल्या आहेत, तर त्या पण खूप छान आहेत, सगळ्याच जणी आहेत. तर इकडं सगळं जय तन्मय हे सगळे उभा राहिले होते. आणि ह्या मीनाक्षीताई तर ह्या पण छान आहेत सगळ्याच तशा म्हटल्या तर. आणि ह्या ओवीच्या आई खूप छान, यांची मुलगी बोलते, खूप क्यूट आहे, तिची स्माईल, तिचं बोलणं खूप छान आहे. ड्रेसमध्ये आहे त्या सुमेधच्या आई. तर आम्ही रोजही काय भेटत ही बोलत ही नाही, पण जेव्हा कधी आलो हसतो एकमेकीकडे, म्हणजे हाय हॅलो तर करतो, जास्त काय नाही. आणि काकूनी सगळ्यांनीच खूप आशीर्वाद दिले, खूप त्यांनी अभिनंदन केलं सर्वांनीच आणि सगळ्यांनीच खूप कौतुक केलं, गाडी ही छान आहे म्हटले. तर आता आम्ही पहिलं गाडीची पुढची पूजा करून घेतली आणि म्हटलं त्यांना उशीर व्हायला नको जायला, पूर्ण सगळी गाडींची ही पूजा करायची म्हटलं तर टेरिंगची चाकाची पूजा करायची म्हटलं तर खूप वेळ झाला असता. मग म्हटलं आधी पुढच्याच ह्याची पूजा करायची सर्व बायका असताना आणि मग नंतर टेरिंगची आणि चाकांची नंतर आपण करू. तर आम्ही इथं करायला लागलो आहे टेरिंगची आणि चाकाची पूजा. तर टेरिंगची चाकाची पण पूजा करावी लागते. आमच्याकडं अशीच पिकअप होती दुसरी, पण ती 15, 16, 16-17 वर्षाची होती. मग ती काय खूप वर्ष झाली होती त्या पिकअपला. मग ती गेल्या वर्षी विकून टाकली होती. वर्ष झालं त्या गाडीला विकून. मग ही गाडी आम्हाला गरजच होती घ्यायची मिस्टरांना पण. मग ह्या म्हटलं आता गुरुवार आहे आणि गुरुवारच्या मुहूर्तावरतीच घ्या. त्यांना ते म्हणत होती घ्यायची घ्यायची, पण नवीन वर्ष लागल्यानंतर घेऊ. पण म्हणलं आता गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला आणि चौथा गुरुवार, शेवटचा गुरुवार, मंगलमुहूर्ताचा दिवस, तर आपण त्याच दिवशी गाडी घेऊ आणि तिची पूजा करू. तर हे सांगतात इथं आम्ही चाकाला हळदी कुंकू लावत होतो, तर त्या ह्याला लावा म्हणून सांगत होते. आणि नंतर ही अलका ती उशीरनं आल्या एक दोघीजणी, ही गौरी, ह्या सातपुते काकू, तर ह्या पण उशीरनं आल्या सगळ्याजणी. नंतर गाडीची पूजा ही झाली, नंतर नारळ ही फोडले. ही आहे अलका आणि तिची मुलगी, तर ती आली होती हळदी कुंकाला. तर कोणाला मी सवाशिनी सांगितलं नव्हतं, कारण प्रत्येकाच्यातच असते लक्ष्मीची पूजा ही. मग म्हटलं त्यांना कसं बोलवायचं म्हणून मी काही बोलवलं नव्हतं. मग हिचा काय उपवासही नसतो. मग तिला म्हटलं होतं मग तू जेवण कर, तर एक सवाशीन जेवू घातली मी. तर हिला हळदी कुंकू ही लावून तिचं केळ पान सुपारी जेवण ही केलं तिनं आणि तिच्या मुलीने पेढा दिला आणि मी पण तिच्या पायाही पडले. आज लक्ष्मी स्वरूप असतात सुवासन्या, तर त्यांच्या पाया पडावं लागतं. तर त्यांना पायाही पडून झालं. नंतर आम्ही इथं एकमेकीला हळदी कुंकू लावून घेतोय. नंतर सासूबाईच्या पण पायाही पडलो. नंतर मी पण मिस्टरांच्याही पडले, पण मिस्टर काय त्यांनी नको म्हणले व्हिडिओही काढायला. मी आतमध्ये बेडरूममध्ये पाया पडले.
उद्यापन म्हटलं की
नारळ तर फोडावाच लागतो. तर जयला म्हटलं नारळ फोड. त्यांनी पण लगेच कपडेही चेंज करून बसला होता. तर त्याला नारळ फोडायला सांगितला, तर तो फोडतोय नारळ.
अशा प्रकारे झालं उद्यापन लक्ष्मी मातेचं. मला आज कथेत जसं म्हटले तसंच आज फिलिंग वाटली, कारण जशी कथेमध्ये कसं उद्यापन झालं लक्ष्मी माते हे श्यामबालेचं आणि सूर्यचंद्रिका राणीचं, तर तसंच मला आज वाटलं. आणि आज आपल्या घरी लक्ष्मी पण आले, गाडी आपण आज नवीन गाडी घेतली. तर असा होता आजचा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय. इकडं आणि इकडं चाललंय तन्मयचं आणि आईचं जेवायचं आणि इकडे यश बसलाय. चला आता आम्ही उपवास सोडून जेवण करतो. चला. बाय.